Amravati मध्ये लक्षावधी रुपये खर्चून येणारी तिसरी गॅस दाहिनी स्टँड बाय ठेवू, वापरात आणू नाही, परंतु लोकांचा विरोध असतानाही तुमच्या नाकावर टिचून याच हिंदू स्मशानभूमीत लावू असा हेकेखोर व अडेलतट्टू कारभार चालवला असल्याचा परिसर बचाव कृती समितीने स्मशानासमोर मूक आंदोलन करून निषेध केला. हिंदू स्मशान संस्थेच्या प्रवेशद्वारावर 26 मे रोजी भाजपाचे Maharashtra प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये परिसर बचाव कृती समितीने मूक आंदोलन केले. नगरसेवक स्वाती कुलकर्णी, अजय सारसकर, लवीना हर्षे, प्रणित सोनी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कोविड काळामध्ये Amravati च्या मध्यवस्तीत वसलेल्या हिंदू स्मशान संस्थेवर येणाऱ्या अंतिम संस्काराचा ताण शहरामध्ये असलेल्या विविध स्मशानांकडे वळता करून या परिसरातील लोकांना होणारा असह्य त्रास कमी करावा व या स्मशानावरचा वाढलेला ताण पाहता तिसरी गॅस किंवा विद्युत दाहिनी शहरातील इतर कुठल्याही स्मशानामध्ये लावून दुसरेही स्मशान विकसित करावे अशी परिसर बचाव कृती समितीची मागणी आहे. आता हिंदू स्मशान संस्थेने व जिल्हा प्रशासनाने हेकेखोर भूमिका घेतली आहे. जनतेचा विरोध आहे म्हणून दोनच वाहिन्या चालवू आणि एक अडीअडचणीच्या वेळी कामी यावी म्हणून नुसतीच उभी करून ठेवू अशी भूमिका जाहीर करण्यात आली आहे. लक्षावधी रुपयांचा खर्च करून आणलेली गॅस दाहिनी शोभेचा पांढरा हत्ती बनवून उभी ठेवण्यापेक्षा तिचा इतर स्मशानामध्ये वापर का करू नये याचे उत्तर हिंदू स्मशान संस्था व जिल्हा प्रशासन द्यायला तयार नाही. उलट गावातील दुसरे एखादे स्मशान हिंदू स्मशान संस्थेच्या ताब्यात देऊन ते देखील विकसित करण्यात यावे ही मागणी शहरात असताना त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात असल्याची भावना या स्मशान परिसरामध्ये व्यक्त केली जात आहे. हिंदू स्मशान संस्थेने आजवर केलेले कार्य प्रशंसनीय आहे, मात्र स्मशानाची तोकडी जागा, आजूबाजूला असलेली घनदाट वस्ती आणि अरुंद रस्ते अशा असंख्य मर्यादा लक्षात न घेता तिसरी दाहिनी लादली जाते आहे. मृतांची स्वर्गाची व्यवस्था उत्तम करताना जिवंत लोकांना नर्क यातना देण्याचे कार्य केले जाऊ नये अशी परिसर बचाव समितीची मागणी आहे. यावेळी हाती निषेधाचे फलक घेऊन भर उन्हामध्ये मूक आंदोलन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर दीपक पोच्ची, विशाल कुलकर्णी, जितेंद्र कुरवाने, किशोर सावळे, रवी लोडम, आशिष जगनाडे, पुंडलिक दुर्ने, अरविंद गंगेले, चंद्रशेखर कुलकर्णी, अभय बपोरीकर, श्याम जोशी व जितेंद्र कुरवाने प्रामुख्याने उपस्थित होते.
Amravati शहरामध्ये 14 स्मशानं असताना उर्वरित 13 स्मशानं अजिबात विकसित केलेले नाही. आणि हे जे स्मशान आहे हे जुनं स्मशान आहे. हे स्मशान आता भर वस्तीत आलेलं आहे. 25,000 लोकवस्ती या स्मशानाच्या अवतीभोवती राहते. सगळ्या Amravati शहराचंच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं आणि कोविड काळात, कोरोना काळात PPE किटसह जे काही कोरोना मृत्यू होत आहेत त्या सगळ्या प्रेतांचं लोड, ताण हा एकमेव या स्मशानावर आहे.
याचे रस्ते अरुंद आहेत, स्मशानाची जागा तोकडी आहेत, 25 ओट्या आहेत, 25 ओट्यांच्या मधल्या मधल्या जागेवर देखील प्रेत जाळणं सुरू आहे, नाल्याच्या काठावर प्रेत जाळणं सुरू आहे. 2 गॅस दाहिन्या ऑलरेडी इथे लावलेल्या आहेत. आजूबाजूच्या लोकांना प्रचंड त्रास आहे. त्यांच्या घराच्या स्वयंपाकघरापर्यंत प्रेतांची राख त्यांच्या ओट्यापर्यंत पोहोचते. इथली प्रदूषणाची पातळी खराब झालेली आहे. या स्मशानाला आमचा विरोध नाही, या नागरिकांचा स्मशानाला विरोध नाही, स्मशान संस्थेच्या कार्याला विरोध नाही, याला जे लोक देणगी देतात त्यांना विरोध नाही, त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, त्यांच्या सामाजिक बांधिलकीविषयी आभार. पण जिल्हा प्रशासन आणि हिंदू स्मशान संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट RB Atal हे एका मुद्द्यावर अडून बसलेले आहे की तिसरीही गॅस दाहिनी ते याच स्मशानात लावत आहेत. 2 गॅस दाहिन्या ऑलरेडी आहे, तिसरी इथे लावतायत. आमची सगळ्यांची त्यांना विनंती अशी आहे की जर तुम्हाला अन्य स्मशानं गावातले विकसित करायचे आहे तर ही तिसरी गॅस दाहिनी इथे का लावता? कालपासून सन्माननीय जिल्हाधिकारी हे सांगतात की आम्हाला बाकीचे स्मशानं विकसित करायचे आहे आणि ही गॅस दाहिनी आम्ही स्टँड बाय मोडवर ठेवणार आहोत. म्हणजे या गॅस दाहिनीचा इथे उपयोग होणार नाही आहे. या दोनपैकी कोणती बंद पडली तर 50-60 लाख रुपये खर्च करून एक गॅस दाहिनी फक्त तिथे उभी करून ठेवण्यात येणार आहे. आमचं असं मत आहे की गॅस दाहिनी स्टँड बाय ठेवण्यापेक्षा ही गॅस दाहिनी जर आताच्या आता दुसऱ्या स्मशानात लावली तर दुसरं स्मशान विकसित होईल आणि केवळ शोभेची वस्तू ठेवण्यापेक्षा त्या गॅस दाहिनीचा उपयोग होईल आणि या स्मशानावरचा ताण कमी होईल. एवढी साधी, सोपी, सरळ, लॉजिकली अत्यंत करेक्ट, सगळ्या अमरावतीकरांना पटणारी आमची मागणी आहे. पण केवळ प्रशासकीय अधिकारी आणि हिंदू स्मशान संस्थेतले काही पदाधिकारी यांचा अट्टहास आहे आणि त्या अट्टहासापायी त्यांचा हा चुकीचा निर्णय ते तमाम अमरावतीकर जनतेवर थोपवायला निघालेले आहे. आमची त्यांना नम्र विनंती आहे की तिसरी गॅस दाहिनी स्टँड बाय ठेवू नका, ती दुसऱ्या स्मशानात लावा, दुसरं स्मशान विकसित करा आणि त्या स्मशानामध्ये इथला ताण कमी करून तेही स्मशान सुरू करा. पण ही आमची साधी रास्त मागणी प्रशासनाला कळत नाही, म्हणून आज आम्ही इथे मूक आंदोलन केलेलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.